नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे डिवाइन सोलवर. आज आपण जाणून घेणार आहोत धनतेरस पूजेची सोपी आणि संपूर्ण पद्धत. हा दिवस आरोग्य, संपत्ती आणि शुभतेचं प्रतीक आहे, कारण याच दिवशी भगवान धन्वंतरी समुद्रातून अमृत घेऊन प्रगट झाले होते. चला तर मग सुरुवात करूया या पवित्र पूजेची. सर्वप्रथम पूजेचं ठिकाण स्वच्छ करा. लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरा आणि त्यावर भगवान धन्वंतरी, लक्ष्मी माता आणि कुबेरदेव यांचे चित्र किंवा मूर्ती ठेवा. समोर कलश, तांदूळ, फुलं, दीप, धूप आणि मिठाई ठेवा. आता दिवा लावा आणि हात जोडून म्हणा, ओम धन्वंतरये नमः. आणि भगवान धन्वंतरीला पाणी, फुलं आणि कुंकू अर्पण करा. यानंतर लक्ष्मी मातेची पूजा करा. ओम श्री ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. मातेपुढे फुलं, मिठाई आणि सोनं किंवा चांदी ठेवा. आता तुमचे पैसे, दागिने आणि घरातील धनसामग्री देवतांसमोर ठेवा आणि प्रार्थना करा, हे लक्ष्मी माते, आमच्या घरात सुख, आरोग्य आणि संपत्तीचा वर्षाव करा. मग म्हणा, ओम श्री धन्वंतरे नमः, ओम कुबेराय नमः, ओम महालक्ष्मी नमः. आता सर्व देवतांची आरती करा. आरतीनंतर प्रसाद वाटा आणि सर्वांना शुभेच्छा द्या. ही होती धनतेरस पूजेची संपूर्ण आणि सोपी विधी. या दिवशी चांदी, सोने किंवा धातू विकत घेणं शुभ मानलं जातं. तुमच्या घरात लक्ष्मी मातेचा आणि धन्वंतरी भगवानांचा सदैव आशीर्वाद राहो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Divine Soul चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आप परिवारासोबत शेअर करा. शुभ धनतेरस. जय महालक्ष्मी माता.